नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी एक नवीन डिश शेअर करणार आहेत. अगदी सोपी आहे, तसेच खायलाही खूप टेस्टी लागते. ही डिश खूपच जुनी आहे. माझी आजी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्हाला असे शेंगदाणे करून देत असायची. आपण बऱ्याचदा खारे शेंगदाणे खात असतो, तसेच शेंगदाण्याची चिक्कीही खात असतो, पण तुम्ही कधी साखर शेंगदाणे हे ऐकले आहेत का? तर तेच आज मी तुम्हाला कसे बनवायचे ते दाखवणार आहेत. अगदी सोपी आहे, करायला वेळही आपल्याला जास्त लागणार नाही. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला साखर शेंगदाणे बनवायचे आहे, त्यामुळे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. मस्त शेतातले हे शेंगदाणे आहेत. आमच्या शेतात भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या होत्या, त्याच तेच शेंगदाणे मी या ठिकाणी वापरत आहे. गावरान शेंगदाणे आहेत, त्यामुळे याची चवही खूपच छान लागते. शेंगदाणे आपले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाण्यांचा तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर शेंगदाणे हे भाजत राहायचे आहेत, जेणेकरून ते खायलाही खूप टेस्टी लागतात. बघा, आपले शेंगदाणे हे भाजून झालेले आहे. आता आपण एका ताटात काढून घेऊ आणि अशा प्रकारे एका वाटीच्या साहाय्याने ह्या शेंगदाण्याची साल आपण काढून घेणार आहोत. गरम गरम असल्याने मस्त असे साल हे निघल्या जातात, जास्त टाइमही लागत नाही. त्यानंतर असे हातावर चोळून आपण हे साल सगळे काढून टाकणार आहोत. पूर्ण साल मी पाखडून घेतलेले आहे आणि असे मस्त असे आपले शेंगदाणे हे तयार झालेले आहे. खरपूस भाजले आहे, त्यामुळे वाटीनीच त्यांचा बरेचसे तुकडे झालेले आहेत. अशा प्रकारे आपण शेंगदाणे पूर्णपणे स्वच्छ करून घेतले आहे. आता आपण पाक करण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे होते म्हणून एक वाटी साखर घेतलेली आहे. या ठिकाणी साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे आणि साखर वितळेस तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे हलवतच राहायचं आहे. त्यानंतर बघा, लगेचच आपली साखर ही वितळल्या गेली आणि आता पाक व्हायला सुरुवात झाली आहे. अगदी चार पाच मिनिटात आपला पाक हा तयार होतो. पण लक्षात ठेवा, आपल्याला चिक्की बनवतो तसा पाक बनवायचा नाही, थोडासा कडक पाक आपल्याला बनवायचा आहे, कारण या ठिकाणी आपण चिक्की बनवत नाहीये, या ठिकाणी आपण साखर शेंगदाणे बनवत आहोत. पाक झाला की नाही हे आपण चमच्याच्या साहाय्याने चमचा हा वरती करून बघू. जर तार तुटत असली तर आपला पाक हा झालेला आहे.
बघा, आपला पाक हा तयार झालेला आहे. मस्त असा घट्टसर पाक झालेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला अगदी घट्ट पाक करायचा आहे. एक वाटी साखरेला एक वाटी शेंगदाणे आपण घालून घेत आहोत. शेंगदाणे हलवून घ्यायचे आहे. बघा, जर तुम्हाला शेंगदाणे चिक्की करायची असेल तर अशा स्टेजला तुम्ही काढून घेऊ शकता आणि चिक्की ही ताटावर थापून घेऊ शकता. पण या ठिकाणी आपण साखर शेंगदाणे बनवत आहोत, त्यामुळे आपण हे मिश्रण काढलेलं नाही, यामध्येच आपण हलवत राहिलेलो आहोत. त्यामुळे बघा कसे आपले साखर शेंगदाणे हे तयार झालेले आहे. एकदम पटकन असे तयार होतात, जास्त वेळही लागत नाही. रिकाम्या वेळेत तुम्ही असे साखर शेंगदाणे बनवून खाऊ शकता. तेव्हा तसेच उपास असला तरीही तुम्ही काही काही जण हे तिखट खात नसतात, तर तुम्ही अशा प्रकारे साखर शेंगदाणे बनवूनही खाऊ शकता. तसेच बऱ्याच लोकांना बीपीचा त्रास असतो, लो बीपीच्यांना गोड ह्या पदार्थ खावाच लागतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही साखर शेंगदाणे बनवून ठेवले आणि थोड्या थोड्या रिकाम्या वेळेत त्यांना खायला दिले तर तेही त्यांना हेल्पफुल ठरतात. बरेच जण लो बीपीवाले हे चॉकलेट्स खात असतात, तर त्याऐवजी तुम्ही साखर शेंगदाणे घात खाल्ले तरीही तुम्हाला खूपच फायदेशीर ठरतील. बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.